नमस्कार, आज आपण Bitrix24चा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix24 तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत की Bitrix24मध्ये SPA म्हणजेच की स्मार्ट प्रोसेस ऑटोमेशन जे ऑलरेडी क्रिएट केलेले असतात त्यांना एडिट कसं करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला ते SPA पाहण्यासाठी आपल्याला मोरवर क्लिक करून स्मार्ट प्रोसेस ऑटोमेशनमध्ये जायचे. जसं आपण स्मार्ट प्रोसेस ऑटोमेशनमध्ये गेलो, इथे आपल्याला जितके पण SPA create झालेले आहेत त्याचे टोटल दिसतील. तर फॉर एक्झाम्पल आपल्याला हे तिकिटिंग Support टूलवाला SPA जर एडिट करायचं असेल तर आपल्याला इथे लेफ्ट हँड साईडला 3 क्रॉस लाईन्स असतात, त्यावर क्लिक करून आपण हे SPA edit करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपल्याला त्याच्यासाठी काही वर्कफ्लो डिझायनर हवं असेल, ऑटोमेशन रूल्स सेट करायचे असतील किंवा पाईपलाईन्स आणि फनल्स हवे असतील तर ते फनल्स आपण इथून सिलेक्ट करू शकतो. तसंच त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला SPA लेआउटमध्ये जर काही ऑप्शन्स हवे असतील सिलेक्ट करायचे तर आपण त्या SPA लेआउटमधील ऑप्शन देखील इथे सिलेक्ट करू शकतो. हा SPA जर कोणत्या CRM एंटिटीला बाइंड करायचा असेल तर आपण ते ऑप्शन इथून चेक करून ते पर्टिक्युलर एंटिटी बरोबर बाइंड करू शकतो किंवा ती पर्टिक्युलर एंटिटी आपण इथे डायरेक्टली सिलेक्टही करू शकतो की हा SPA कोणत्या CRM एंटिटीशी बाइंड करायचा आहे. तर अशा प्रकारे जो एक्झिस्टिंग SPA आहे त्यासाठी जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर आपण अशा प्रकारे तो SPA edit करू शकतो.